अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची तपशीलवार माहिती सन्मान प्रणालीमध्ये भरण्याचे काम सुरू झालेले असेल. तुमच्या बीटमधील तुमच्या प्रकल्पामध्ये पण हे काम चालू असेल तर ते कशासाठी, तर हा GR त्यासाठीच आहे. हा GR संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला काय ते नक्की कळेल. नमस्कार मंडळी, मी Sarita Waghmare तुम्हा सर्वांचे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर म्हणजे smart preschool education या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही ज्या कमेंट टाकता तर तो व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतर टाकत नाही. या यूट्यूब चॅनलवर तुमच्यासाठी महत्त्वाचे GR अपलोड करून व्हिडिओ बनवलेले असतात, तर यातील कोणतीही माहिती खोटी नसते. तर व्हिडिओवर विश्वास ठेवा आणि संपूर्ण माहिती बघा, नंतर कमेंट करा. आता तुम्ही जो व्हिडिओ बघताय त्या व्हिडिओमधील GR मधील माहिती पण तेवढीच महत्त्वपूर्ण आहे सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी. तर हा GR बघा, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद सर्व महिला बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी आणि ग्रामीण आणि आदिवासी या सर्वच I C D S मधल्या जे अधिकारी आहेत त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा GR. तर त्या अधिकाऱ्यांसाठी म्हणजे सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा GR आहे. तर बघूया विषय, नागरी आणि ग्रामीण प्रकल्पाच्या पूर्वरचनेनुसार सेविका व मदतनीस यांच्या माहितीचे सूक्ष्म अवलोकन करण्याबाबत. मानधन अदायगी सुरळीतपणे पार पाडण्यासाठी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची तपशीलवार माहिती संकलन करण्याकरिता सन्मान प्रणाली ही संगणकीय आज्ञावली विकसित करण्यात आली आहे. त्याद्वारे दरमहा सेविका आणि मदतनीस यांची हजेरी नोंदवून मानधन अदायगी करण्यात येते. मैत्रिणींनो, हे तुम्हाला माहीतच आहे की तुम्ही तुमची पूर्ण महिन्याची प्रेझेंटी सुपरवायझर मॅडमकडे देता आणि त्यानुसार मग ते सन्मान प्रणालीमध्ये भरून तुमचं मानधन त्या महिन्याचं दर महिन्याला निघतं. तर त्यासंबंधी हा महत्त्वाचा GR आहे. तर जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबार अंतर्गत कार्यान्वित ग्रामीण प्रकल्प अक्कलकुवा येथील अंगणवाडी मदतनीस या बनावट कागदपत्राच्या आधारे कार्यरत असल्याची बाब निदर्शनास आली आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्याकडील तक्रार प्राप्त झाल्यानंतर सदर प्रकरण निदर्शनास आले असून या संदर्भात विधानसभेमध्ये लक्षवेधी उपस्थित करण्यात आलेली आहे. सदर प्रकरणी आयुक्तालयाची पर्यायाने शासनाची फसवणूक केल्याचे आढळून आलेले आहे. भविष्यात अशी प्रकरणे उद्भवू नयेत याकरिता संबंधित अधिकारी व कर्मचारी यांनी सजग राहणे आवश्यक आहे.
यास्तव खालीलप्रमाणे कार्यवाही करणे आवश्यक आहे. नागरी प्रकल्पाच्या पुनर्रचनेनुसार अंगणवाडी केंद्राच्या सुधारित कोडनुसार अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची एक्सेल शीटमध्ये आधार क्रमांक, सेविका I D इत्यादी बाबतची माहिती सादर करण्याबाबत सूचित केले आहे. सदर माहितीच्या अनुषंगाने खालील बाबीचे सूक्ष्म अवलोकन होणे अनिवार्य आहे. तर या सूक्ष्म अवलोकनामध्ये कोणत्या बाबी येणार आहे ते आता बघूया. प्रकल्पामध्ये कार्यरत अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मूळ आधार कार्डची पडताळणी करणे. सदर आधार क्रमांक त्याच सेविका किंवा मदतनीसचा आहे की नाही याची खात्री करून त्याची नोंद सन्मान प्रणालीमध्ये केली आहे याची शहानिशा करणे. तीन नंबर आहे, सन्मान प्रणालीमध्ये सेविका व मदतनीस यांच्या माहितीमध्ये पतीचे, मुलांचे तसेच इतर नातेवाईकांचे अथवा चुकीच्या आधार क्रमांकाची नोंद झाल्याचे आढळून आल्यास त्याबाबत सखोल चौकशी करणे. तसेच सदर प्रकरणी मानधन अदायगीमध्ये अपहार होत असल्याचे लक्षात आल्यास त्या संदर्भात योग्य ती कार्यवाही करून सदर बाब आयुक्तालयाच्या निदर्शनास आणून द्यावी. चार नंबर आहे, सन्मान प्रणालीमध्ये नोंदवण्यात आलेल्या सेविका व मदतनीस यांचे जन्मदिनांक तपासणी करणे. तसेच संबंधितांनी नियुक्तीच्या वेळेस जन्मदिनांकाच्या पुराव्यादाखल सादर करण्यात आलेल्या कागदपत्रांप्रमाणे आहे का नाही याची खातरजमा करणे. पाच नंबर, त्याचप्रमाणे सेविका आणि मदतनीस यांचे रुजू दिनांक, पदनाम, सेवा कालावधी दहा ते वीस वर्ष, तीस वर्ष यानुसार मानधन पे स्केल अचूक आहे का नाही याबाबतची खात्री करणे. शासन निर्णय क्रमांक ए बावीस दोन हजार सतरा प्रक्र दोनशे एकोणऐंशी सहा दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार अठरा अन्वये सेविका व मदतनीस यांचे सेवा समाप्तीचे वय निश्चित करण्यात आलेले आहे. सदर शासन निर्णयान्वये दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार अठरा पासून नव्याने नियुक्त होणाऱ्या सेविका व मदतनीस यांची सेवा समाप्ती ही वयाची साठ वर्ष राहील. यावरून हे स्पष्ट होतंय की दोन हजार अठरा नंतर ज्या काही सेविका किंवा मदतनीस या पदावर रुजू झालेल्या असतील त्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष राहील. तसेच मदतनीसमधून पदोन्नती देण्यात आलेल्या सेविकांची सेवा समाप्ती ही वयाची साठ वर्ष राहील. त्याचप्रमाणे शासन निर्णय क्रमांक ए बावीस दोन हजार बावीस क्र चौऱ्याण्णव का सहा दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस अन्वये अंगणवाडी कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया सुलभ होण्याकरिता अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा सेवानिवृत्तीचा दिनांक प्रत्येक वर्षातील तीस एप्रिल हा निश्चित करण्यात आलेला आहे. उपरोक्त अंगणवाडी कर्मचारी सेवा समाप्तीचे दोन्ही शासन निर्णयाच्या अधीन राहून प्रकल्पातील कार्यरत सेविका व मदतनीस यांचे सेवानिवृत्ती दिनांकाबाबत पडताळणी करून त्या अनुषंगाने उचित कार्यवाही करण्यात यावी.
आठ नंबर आहे, सन्मान प्रणालीमध्ये नोंदवलेले सेविका व मदतनीस यांचे नाव, अंगणवाडी केंद्र, पत्ता, धर्म, जातीचा प्रवर्ग, ॲक्टिव्ह इनॅक्टिव्ह स्टेटस, बँक तपशील इत्यादी बाबतची माहिती तपासून खात्री करावी. नऊ नंबरला आहे, प्रकल्प स्तरावर कार्यरत सर्व सेविका व मदतनीस यांची उपरोक्त नमूद सर्व बाबींची पडताळणी करण्यात यावी. त्या अनुषंगाने सदर बाबीमध्ये सुधारणा करणे आवश्यक असल्यास रीतसर कार्यवाही करून सुधारणा करण्यात यावी. दहा नंबर आहे, अशा प्रकारे जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद आणि बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी यांनी आपल्या अधीनस्थ सर्व कार्यरत अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या माहितीचे सूक्ष्म अवलोकन करणे अनिवार्य आहे. अन्यथा भविष्यात उपरोक्त सर्व बाबींच्या अनुषंगाने काही तक्रारी अथवा अडचणी उद्भवल्यास याची सर्वस्वी जबाबदारी आपली राहील, याची नोंद घ्यावी. मैत्रिणींनो, नंदुरबार जिल्ह्यातील तुम्ही बातमी बघितलेलीच असेल की मदतनीसताई रिटायर झाल्यानंतर तिच्या नातेवाईकांनी बरेच वर्ष तिच्या जाग्यावर काम केले, तेही ऑर्डर नसताना, आणि त्याचा मोठा तारांकित प्रश्न विधानसभेमध्ये गाजला. त्या आधारावर हा जी आरच माननीय पगारे साहेब आयुक्त यांनी काढलेला आहे. तर आता खूप सखोल चौकशी करून सन्मान प्रणालीमध्ये काम सुरू आहे. रिटायरमेंट संबंधी तुम्हाला जर काही माहिती हवी असेल तर याआधी मी व्हिडिओ टाकलेला आहे, त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये पिन करते, ते तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्याल की कोणत्या महिन्यातली जन्मतारीख तुमची असेल आणि तुम्ही कोणत्या महिन्यात रिटायर होणार, तर त्यासंबंधी तो व्हिडिओ आहे, तर नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा आणि शिकत राहा. Thank you so much.